जय जय रघुवीर समर्थ. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांच्या सामर्थ्याची सुंदर प्रचिती देणारा हा श्लोक. आता आपण पाहिलं की समर्थ नेमकं कोणाला म्हणायचं, समर्थ या शब्दाचा अर्थ काय, समर्थ नेमकं त्या शब्दाच्या पाठीमागची शक्ती आणि सामर्थ्य पाहणं फार आवश्यक आहे. समर्थाची या सेवका वक्र पाहे हा श्लोक असा सहज म्हणायला बरा वाटतो, पण समर्थांचा सेवक होणं म्हणजे खरं ते सामर्थ्य ज्याच्या जवळ आहे त्याच्यापेक्षाही त्या सामर्थ्याची उंची ज्याच्यापाशी आहे अशा समर्थांचाही समर्थ. समर्थांनी रामचंद्रांच्याबद्दल असं म्हटलंय की सामर्थ्याचा गाभा असं त्यांनी रामाबद्दल वर्णन केलंय. मग सामर्थ्याचा गाभा या शब्दाचा अर्थ काय? आपण असं म्हणतो की एखादं फळ घेतो आपण, ते फळ घेतल्यानंतर त्या फळातला गाभा आपल्याला हवा असतो. फळाचं नुसतं वरची सालपटं चालत नाहीत, फळ असं घेतले आणि खाल्ले असं होत नाही. तर त्या फळांच्या मधला रस आणि त्या फळांच्या मधला जो गाभा आहे, हा गाभा म्हणजे माझा राम आहे. म्हणजे केवढी समर्थांची या रामाबद्दल आणि या सामर्थ्य या शब्दाबद्दलची संकल्पना त्यांच्या मनामध्ये काय आहे पहा. समर्थाची या सेवका वक्र पाहे असं म्हणत असताना समर्थांचा सेवक होण्यासाठी त्या सेवकांच्या मध्ये, त्या सेवकामध्ये असणारे गुण कोणते असावेत? त्यातला पहिला गुण असा असावा की जे सामर्थ्यानं नटलेलं, सामर्थ्य संपन्न असणारं असं एक शक्ती केंद्र हे माझ्या सदैव पाठीशी आहे, ते माझ्या बरोबर आहे, ते माझ्यामध्येच आहे, ते माझ्या विचारांच्या मध्ये आहे, ते माझ्या कृतीमध्ये आहे. नुसता विचार सामर्थ्याचा येऊन चालणार नाही. नुसती सामर्थ्याच्या विचारांची उगीच देवाणघेवाण करायची त्याला अर्थ असत नाही. तर ते सामर्थ्य प्रत्यक्ष आपण काम करत असताना, कृती करत असताना आपल्या कृतीमधून ते सामर्थ्य दिसावं.
नुसतं बोलण्यातलं सामर्थ्य या ठिकाणी काही उपयोगी पडतं असं नाही. बोलण्यामध्ये खूप काही सामर्थ्याने बोलणारे लोक असतात, खूप काही मोठ्या आवेशानं गप्पा मारणारे लोक असतात, पण त्याच्या पाठीमागे असणारं सामर्थ्य, त्याच्या पाठीमागे असणारी शक्ती, या शक्तीचा कोणालाच कधी अंदाज असत नाही, त्या शक्तीची कोणालाही खरी कल्पना असत नाही. मी नेहमी सांगतो की आकाशातून पडणारा प्रत्येक पावसाचा थेंब, आकाशातून कोसळणारं पाणी आणि त्या पाण्यातून निर्माण होणारा धबधबा, त्या आकाशातून जर पाणीच पडलं नाही तर धबधबा कसा निर्माण होईल? मग आपल्याला त्या आकाशातल्या पाण्याची पाण्याचा पाणी पडताना आनंद मिळत नाही, पण तो धबधबा पाहताना आनंद मिळत असतो. म्हणजे धबधबा म्हणजे केवळ सामर्थ्य आहे असं नाही, तर सामर्थ्य म्हणजे आकाशामध्ये ढग निर्माण होणं, त्या ढगातून व्यवस्थित त्या पाण्याचा वर्षाव, त्या पावसाचा वर्षाव हा भूमीवरती होणं आणि भूमीवरून त्या पाण्याचा धबधबा निर्माण होणं आणि त्या धबधब्याच्या पाठीमागे असणाऱ्या पावसाच्या पाण्याच्या थेंबाचं जे सामर्थ्य आहे ते खरं सामर्थ्य. आपल्या विचारांच्या पाठीमागे शक्ती आहे, पण आपल्याला विचार हीच शक्ती वाटते, आपल्याला कृती हीच शक्ती वाटते, पण त्या कृतीच्या पाठीमागे असणारं सामर्थ्य, त्या सामर्थ्याची आपल्याला कल्पना असत नाही. म्हणून समर्थाचिया सेवका वक्र पाहे या श्लोकामध्येच असं सांगायचं आहे, असं एक चिंतन त्याचं आहे की समर्थांचा सेवक होण्यासाठी तो सर्वांग परिपूर्ण असला पाहिजे. त्याच्यामध्ये केवळ शारीरिक शक्ती असून चालत नाही, केवळ बौद्धिक शक्ती असून चालत नाही, केवळ त्याच्यामध्ये एक कृती, एक कला, एक कलेचा आविष्कार असून चालत नाही, तर त्या कलेच्या पाठीमागे असणारं सामर्थ्य, त्या विचारांच्या पाठीमागे असणारं सामर्थ्य, त्या काम करण्याच्या पाठीमागे असणारं सामर्थ्य. आता बघा, नुसतं काम करणं वेगळं आणि कामामध्ये कौशल्य असणं वेगळं. काम हे सामर्थ्य नाही आहे, काम करणं हा स्वभाव धर्म आहे, ते काम होत असतं. पण कामाच्या पाठीमागे लक्ष देऊन, मन लावून, चित्त ठेवून काम करणं हे त्याच्यातलं असणारं सामर्थ्य आहे. आणि त्या सामर्थ्याची आपल्याला प्रचिती घ्यायची असल्यामुळे समर्थ म्हणतात, तुझ्यामध्ये ते सामर्थ्य आहे का याची पहिल्यांदा तुला एक पडताळणी करावी लागेल, त्याचा तुला पहिल्यांदा अनुभव घ्यावा लागेल, ते तुला पाहावं लागेल की ते सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे का. मग एवढं तरी सामर्थ्य माझ्यामध्ये आहे का की माझं राखण करणारा, मला सांभाळणारा, माझ्या पाठीशी असणारा, माझं खरं शक्तिकेंद्र असणारा असं कोणीतरी वेगळा आहे याची कुठेतरी आतमध्ये जाणीव आहे का? ती जर जाणीव असेल तर ते समर्थ, ती सामर्थ्याची शक्ती ही तुझ्यामध्येच लपलेली असते, पण ती आपल्याला माहिती नसते. मग सामर्थ्य म्हणजे असं काही बाहेरून कोणीतरी शब्दांनी सांगून चालत नाही, कोणीतरी असं नुसतं म्हणून चालत नाही. माझ्या मनाला, माझ्या आतमध्ये कुठेतरी आत्मबुद्धीला असं पटावं लागतं, कुठेतरी त्याची मला प्रचिती यावी लागते, तेव्हा मला त्याची सामर्थ्याची कल्पना येते. उगीच आपलं समर्थाची या सेवका वक्र पाहे असं म्हणायचं आणि समर्थांनी काय सांगितलं त्याचा अभ्यासच करायचा नाही. समर्थांनी त्यांचं सामर्थ्य हे स्वसामर्थ्यानं कमावलेलं आहे.
पहिल्यांदा तपश्चर्या केली, भारतभ्रमण केलं, तीर्थाटन केलं, मठस्थापना केली, लोकांचा संग्रह केला, लोकसंघटन केलं आणि लोकसंघटनातून समर्थांनी सामर्थ्य निर्माण केलं. आणि हे सामर्थ्य समर्थांना अभिप्रेत आहे. असा जो करेल तो खरा समर्थ, आणि असं करणारा समर्थ, त्या समर्थाच्या पाठीमागे असणारी शक्ती ही सामर्थ्याची शक्ती ही रामचंद्रांची शक्ती आहे. आणि अशी शक्ती जो धारण करतो या दृष्टीनं या श्लोकाकडे पाहावं. समर्थाची या सेवका वक्र पाहे याचा अर्थ असा की जर मी स्वतः शुद्ध आहे, स्वच्छ आहे, माझे विचार शुद्ध आहेत, माझा आचार शुद्ध आहे, माझी कृती शुद्ध आहे, माझं मन शुद्ध आहे, माझ्या बुद्धीमध्ये कुठलाही विकल्प नाही, माझ्या चित्तावरती कुठलाही लेश असा विषयांचा आणि विकल्पाचा नाही, असं जर असेल तर माझ्यामध्ये असणारा अहंकार सुद्धा हा त्या सामर्थ्याचा अहंकार असला पाहिजे. सामर्थ्याचा अहंकार असणं गैर नाही आहे. माझ्या सद्गुरूंच्याबद्दल, माझ्या गुरूंच्याबद्दल, माझ्या अधिष्ठानाबद्दल माझ्या मनामध्ये तो स्वाभाविक तो अभिमान, स्वाभिमान असलाच पाहिजे. मग असा स्वाभिमान, असं सामर्थ्य ज्याच्याजवळ आहे त्याच्याकडे वक्रदृष्टीनं पाहण्याची कुणाचीही ताकद नाही. समर्थाची या सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे? जगामध्ये, विश्वामध्ये सुद्धा कोणी असा असत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणाले, जयाची लीळा वर्णिती लोकतिन्ही. सत्य लोकामध्ये, मृत्यूलोकामध्ये सगळ्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये जयाची लीळा म्हणजे त्याचं सामर्थ्य वर्णन करणारा असा कुठे नाही असं आपल्याला सापडणार नाही. त्याचं सामर्थ्य सगळीकडे वर्णन करताना पण आपल्याला सापडेल. जयाची लीळा वर्णिती लोकतिन्ही. आणि असा जो सामर्थ्यानं नटलेला समर्थांचा सेवक म्हणून घेताना सुद्धा एक स्वाभिमान, एक मोठा असा कुठेतरी आधार आपल्या मनामध्ये असतो. आणि अशा समर्थाच्या सेवकाकडे कुणीही वक्रदृष्टीनं पाहू शकत नाही. म्हणजे त्या आत्मबुद्धीकडे ही देहबुद्धीसुद्धा काहीही कामी पडत नाही, असा या श्लोकाचा अगदी सरळ सरळ अर्थ आहे. आणि तोच अर्थ आपण या अनुषंगानं पाहावा म्हणून समर्थांनी या श्लोकाची रचना केलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ.